छत्रपती शिवरायांनी त्यांच्या अवतार काळात अनेक यवनांना गनिमी कावा दाखवत यमसदनी धाडलेलं आहे. शास्ता खान असो की अफजुल्या, एकाची बोटं छाटली तर दुसऱ्याचा कोथळाच बाहेर काढला. ती वाघनखं जी आहेत ना शिवरायांची, ते अफजुल्याचा कोथळा बाहेर काढल्यामुळेच प्रसिद्ध झालेली आहेत. आता या समरप्रसंगाचं विस्मरण मराठ्यांना झालं तर ते त्यांच्या राजाप्रती कृतज्ञपणाचं लक्षण नाही का ठरणार? त्यामुळे आमच्या राजांच्या शौर्याशी कहाणी सांगणारे जे काही प्रसंग आहेत ते चित्रांच्या माध्यमातून घराघरात लावले जातात, देवाऱ्यात पूजले जातात आमच्या. त्यातल्या त्यात अफजल खान वधाचं जे छायाचित्र आहे, जे तुम्हाला आम्हाला चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकातल्या धड्यापासून परिचित आहे, कुणी आमचं आमची माती भडकवण्यासाठी आता नव्याने आणून दाखवलेलं नाही, इतिहासाच्या धड्यात आम्ही पाहिलेलं आहे ते. ते जर सार्वजनिकरित्या कुठे लावलं तर सेक्युलर गांडूंच्या बुडाला आग लागते. आणि आग पण साधीसुधी नाही जी कैलास जीवनचं बोट लावलं की विझेल, तर आग अशी भयंकर लागते की जळफळाट होतो नुसता या लोकांचा. असाच जळफळाट आणि त्यातून झालेल्या दंगली, दगडफेकी, जाळपोळी या पश्चिम महाराष्ट्रानं अनुभवलेल्या आहेत. प्रतापगड विजय किंवा शिवप्रताप दिन साजरा करायला हिंदूंना बंदी घालणारं मावा आघाडीचं सरकार आठवतं ना तुम्हाला? प्रभू श्रीरामाला, छत्रपती शिवरायांना विरोध करणाऱ्या या महाविकास आघाडीच्या तिरडीला वेळीच बांबू लागले. पण आता या राज्यात आपलं सरकार आहे असं आपण म्हणतो आणि हे आपलं सरकार असताना अफजल खान वधाचा फोटो आपल्या सोशल मीडियाच्या स्टेटसला ठेवलं की त्यावर या लसणीच्या कांड्या घाणेरडी शेरेबाजी करतात. हातात कायदा न घेता यांची तक्रार करायला गेलं तर पोलीस खात्यातले हिंदू मराठी अफजल खान या लांडग्यांची बाजू घेतात आणि आपल्या मराठी पोरांनाच तुडव तुडव तुडवतात. म्हणजे नावाला फक्त आपलं सरकार आलं असं म्हणायचं, पण प्रशासन हे सारं त्या लिब्रांडूंच्या हाती आहे. नेमकं असं काय घडलं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे सगळं ऐकून सगळी कहाणी मी सविस्तर तुमच्यासमोर मांडणार आहे, कारण ही जनता की अदालत आहे, जनतेचंच न्यायालय. निवाडा हा झालाच पाहिजे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. गोष्ट आहे धुळे जिल्ह्यातल्या शिरपूरची. एक मराठी पोरगं जन्मताच ज्याला शिवाजी महाराज या दैवतानं प्रचंड प्रभावित केलेलं, त्यामुळे तो एके दिवशी आपल्या इंस्टाग्राम स्टेटसवर शिवरायांच्या अफजल खान वधाचं चित्र ठेवतो. त्या चित्रातल्या आपल्या बापाचा शिवाजी राजा कोथळा काढतायत हे पाहून काही लसणीचे कांडे व्यथित होतात. म्हणालो ना बुडाला आग लागते. मग बाप अखेर बाप होत आहे अशा काही त्या स्टाईलच्या आक्षेपार्ह अश्लील कमेंट्स ज्या आमच्या राजांचा उपमर्द करणाऱ्या, आमच्या हिंदू धर्माचा उपमर्द करणाऱ्या या अशा कमेंट्स त्या पोस्टवर केल्या जातात. त्या कमेंट्समुळं भडकलेला हिंदू जर मुसलमानांवर चालून गेला तर आगळीक घडेल त्यापेक्षा यावर कायदेशीर कारवाई व्हावी या सदहेतून शिरपूरमधले काही धारकरी तरुण पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला जातात. तर जे फिर्यादी आहेत त्यांना सकाळी दहापासून रात्री आठपर्यंत उभं करून लिटरली ताटकळत ठेवलं जातं, उभं करून. आणि ज्यांच्या विरोधात तक्रार आहे ते मात्र पोलिसांचे जावई असल्यागत खुर्चीत बसलेले. शिरपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के के पाटील हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या एका वजनदार मंत्र्याचे नातेवाईक असल्याचं ते सांगतात. त्यामुळे त्यांना सारं काही माफ आहे, ते त्यांच्या मनाला वाटेल ते करू शकतात असा त्यांचा समज झालेला आहे. याच के के पाटलांना खरं तर ॲलर्जी आहे ती भिडे गुरुजींची. त्यामुळे शिवप्रतिष्ठानची धारकरी पोरं एखादी तक्रार घेऊन त्यांच्याकडे गेली तर उलट त्या पोरांनाच फटके खावे लागतात. अगदी ताजं उदाहरण द्यायचं झालं तर मागच्याच आठवड्यात शिरपूरमधलाच एक मुलगा एका हिंदू महिलेला त्रास देत होता, छेड काढली त्याने. त्याला जाब विचारणाऱ्या हिंदू तरुणाला या के के पाटील नामक इन्स्पेक्टरने चोपलं होतं असं लोक सांगतात. हा एकच किस्सा नाहीये, तर अफजल खान वधाचं स्टेटस ठेवणाऱ्या मुलाच्या त्या स्टेटसवर ज्या अश्लाघ्य कमेंट्स आल्या होत्या, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, त्याबद्दलची तक्रार करायला गेलेल्या जमावात पोलीस स्टेशन बाहेर एका कोपऱ्यात उभ्या असणाऱ्या शिवप्रतिष्ठानचा पदाधिकारी जयेश पाटील याला के के पाटलांनी पाहिलं आणि ते घरी निघाले होते आपल्या गाडीत बसून. ते गाडीतून उतरले आणि जयेश जवळ येत त्याची गचांडी धरून त्याला चोप चोप चोपले. कारण काय, तर तू भिडेचा माणूस आहेस. उभ्या महाराष्ट्रात शिवशंभू रक्तगटाचे तरुण घडवायला निघालेल्या गुरुजींचा दुस्वास करणारी एक मोठी जमात अस्तित्वात आहे या महाराष्ट्रात. महिलांचा आदर करणारी एक तरुण पिढी, संस्कारित आणि वाम मार्गांपासून चार हात लांब असलेली तरुण पिढी, शिवभक्त देशभक्त तरुण पिढी गुरुजी घडवत आहेत. आणि हे घडवत असताना गुरुजींनी दाखवलेल्या मार्गावर चालणारे लाखो हजारो सक्षम तरुण म्हणजे या सेक्युलर लिब्रांडूंसाठी उद्या डोकेदुखीच ठरणार आहेत. म्हणजे यांच्या देशविघातक मनसुब्यांवर पाणी फेरणार हे ज्यांना माहिती आहे, हा पोटशूळ उठलेल्या काही मंडळींना भिडे गुरुजी आणि शिवप्रतिष्ठान या दोन दोन शब्दांचा तिटकार आहे, ॲलर्जी आहे. शिरपूरच्या पोलीस ठाण्यातला हा पोलीस के के पाटील म्हणजे शिवकालीन रांध्याचा पाटील वगैरे नाही, पण याचं वागणं काही फारसं वेगळं नाही. जयेश पाटील नावाच्या आमच्या धारकरी बांधवाला बेदम मारून अर्वाच्य भाषेत शिव्या घालून या के के पाटलांनी काय साध्य केलं मला माहीत नाही, पण त्या बिचारा जयेशला मात्र सरकारी रुग्णालयात दाखल व्हावं लागले.
काल आम्ही शिरपूर पोलीस स्टेशन येथे सोशल मीडियावर काही जिहादी मुस्लिमांनी शिवाजी महाराजांचा अवमान केला होता आणि अश्लील भाषेत कमेंट केल्या होत्या, तर त्यासाठी आम्ही शिरपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी गेलो होतो. तर आप जे धारकरी उदय चौधरी हे आज फिर्याद देत होते आणि आम्हा बा बाकीच्या सगळ्यांना बाहेर उभं करायला लावलं होतं. तरी नऊ साडेनऊच्या दरम्यानमध्ये शिरपूर पोलीस निरीक्षक के के पाटील हे आपल्या घरी जात असताना शिर पोलीस गाडीतनं बाहेर आले, पोलीस स्टेशनच्या बाहेर, आणि मी भूमी अभिलेख कार्यालयाच्या जवळ उभा होतो. मला बोलवलं साहेबांनी जवळ, गाडीजवळ, आणि व्हिडिओ काढला आणि शिवीगाळ करायला लागले. शिवीगाळ करताना उतरले आणि मला काठ्याने काठीने मारायला लागले. मी खाली पडलो. वरून पायात बूट होते साहेबांनी, त्यांनी पोटात माझ्या लाथा घातल्या. माझे मोठे बंधू हे देखील माझ्यासोबत होते. मग साहेब मारायला लागले तर माझ्या भाऊ आले की माझ्या भावांनी साहेबांना सांगितलं की साहेब मी त्याला घेऊन जातो, की सोडा त्याला. साहेब मला माझा भाऊ घेऊन जात असताना बोलला की तू माझ्या लक्षात आहे, मी जाता जाता तुझ्या गांडीत कुठा घालूनच जाईल, असा अश्लील शब्दाचा प्रयोग करून मला बेदम मारहाण केली आणि मी शिरपूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे येऊन दाखल झालो.
इतकं मारलं त्याला. एकंदरच या घटनेचा शिरपूर आणि धुळे परिसरातून जोरदार निषेध केला जातोय. बघा,
काल जो निंदनीय प्रकार झाला, एक हिंदू मुलाने अफजल खान वधाचं जे सगळ्या ठिकाणी शाळेपासून ते सगळ्या ठिकाणी दाखवलं गेलेलं ते चित्र त्याच्या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर टाकलं. त्याच्यावर घाण घाण कॉमेंट्स आल्यात. त्या घाण कॉमेंट्सचं त्यांनी कायदेशीर मार्ग म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि तक्रार दिल्यानंतर बाहेर काही मुलं उभे होते की भाऊ साहेब संतापात आहेत त्या विषयाला घेऊन की काही इथलं वातावरण खराब व्हायला नको, त्यांची काळजी रास्त आहे, साहेबांची, अधिकाऱ्यांची रास रास्त आहे सगळी काळजी. मात्र त्यांनी काय कारण असेल ते भगवंताला माहिती की बाहेर आलेत आणि जे श्री शिवप्रतिष्ठानचे तालुका प्रमुख अतिशय शांत मुलगा, त्या मुलाला जयेश पाटीलला त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जे अमानुष त्यांना मारहाण झाली त्याच्यात त्याला दुखापत झाली, तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. असला प्रकार मुस्लिम तुष्टीकरणासाठी जर होत असेल तर आम्ही याचा निषेध करतो.
पण पोलीस दल किंवा सरकारी प्रशासकीय सेवेतल्या अशा सूर्याजी पिसाळ प्रवृत्तींना वेळीच कायद्याचा बडगा दाखवणं गरजेचं आहे मित्र. आजवर आपण युपी बिहारमधल्या त्या गुंडा राजवर, पोलीस राजवर हसत होतो. सिनेमांमधले ते माफिया आणि त्यांना मदत करणारे लाचखाऊ पोलीस, त्या व्यक्तिरेखा ते पाहून स्वतःला धन्य समजत होतो की आपण सुसंस्कृत अशा महाराष्ट्रात आहोत, सुरक्षित आहोत. पण महाराष्ट्रातल्या ग्रामीण पट्ट्यात beed, नांदेड, परभणी, जालना आणि आता धुळे या भागातही जनसामान्यांवर पोलीस अधिकारी अन्याय अत्याचार करतायत. ज्यांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, तेच लोक सामान्यांना वर्दीचा माज दाखवत आहेत.
याची दखल महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी तातडीनं घेतलीच पाहिजे. देवेंद्रजी, तुम्हाला माझा एक साधा प्रश्न आहे. महाराष्ट्रात आज शिवप्रताप प्रसंगाचं चित्र लावलं तर गुन्हा घडल्यागत मारलं जात आहे, गुरागत मारलं जात आहे. अहो, उद्या मराठी माणसाने या वर्दीतल्या अफजल खानांच्या भीतीनं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणं सोडून द्यायचं का? उत्तर द्या मला. मित्र, या प्रकरणाबद्दल जर तुमच्याही भावना एवढ्याच तीव्र असतील एवढ्याच तीव्र असतील तर एक मेल, एक ईमेल सी एम ओला नक्की करा. सी एम ओचं ट्विटर हँडल आहे, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ईमेल I D आणि ट्विटर हँडलचा हॅशटॅगही देतो. मी हा व्हिडिओ त्या ट्विटर हँडलवर टॅग करतोच आहे. तुम्ही झोपलेल्या प्रशासनाला जागा करा, सोशल मीडियाचा वापर करा. गुरुजींबद्दल द्वेषभावना असणाऱ्या या कंपूची जी अरेरावी आहे ना, ती खपवून घेऊ नका. शिवशंभू रक्तगटाचे तरुण असलेला वैभवशाली महाराष्ट्र घडवण्याचं पवित्र कार्य यांच्या नजरेला खुपतंय, त्यांना उघडं पाडून जशास तसं उत्तर देणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा जागे व्हा, आवाज उठवा. महाराष्ट्रात छत्रपतींचं स्वराज्य नांदलं पाहिजे की पुन्हा ती मोगलाई आणायची आपल्याला? तर हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. विचार करा आणि व्यक्त व्हा. माझ्या धारकरी बांधवाला जोवर न्याय मिळणार नाही तोवर मी लढणारच आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.